डोंबिवलीतील भोईर जिमखान्याचे संस्थापक पवन मुकुंद भोईर आणि युवा क्रीडापटू राही नितीन पाखले, आदर्श अनिल भोईर यांना क्रीडा क्षेत्रातील अत्यंत मानाचा असलेला द्रोणाचार्य पुरस्कार आणि शिवछत्रपती पुरस्कार मंगळवारी जाहीर झाला आहे. त्यामुळे तो माझ्या डोंबिवलीकरांचा अभिमान आहे. शहराच्या शिरपेचात क्रीडा क्षेत्रात यामुळे आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेल्याची भावना भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी व्यक्त केली आहे. चव्हाण यांनी पवन भोईर यांच्या घरी जाऊन द्रोणाचार्य पुरस्काराने त्यांना सन्मानित केलं जाणार असल्याने त्यांचा आणि डोंबिवलीकर राही पाखले, मूळ डोंबिवलीकर आदर्श अनिल भोईर यांना जिम्नॅस्टिकमधील ट्रॅम्पोलिन या खेळासाठी महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार जाहीर झाला याबद्दल या दोन्हीही युवा खेळाडूंचा भाजप परिवार आणि डोंबिवलीकर नागरिकांचा प्रतिनिधी या नात्याने यथोचित सन्मान केला आहे. त्यावेळेस माध्यमांना चव्हाण यांनी सांगितले की हा सन्मान मिळाला याचा मला या शहराचा प्रतिनिधी म्हणून खूप आनंद झाला आहे. पुण्यात 18 एप्रिल रोजी म्हाळुंगे बालेवाडी क्रीडा संकुलात हा सोहळा संपन्न होणार असून माननीय राज्यपालांच्या हस्ते त्याचं वितरण होणार आहे. भोईर माझे डोंबिवलीकर माझा अभिमान असल्याचं चव्हाण यांनी यावेळेस पुन्हा सांगितलंय. तसंच त्या सर्व खेळाडूंना भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या आहे.